नमस्कार मंडळी, मी वैभव सुमारे स्वागत करतो माझ्या खतरनाक रे यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण एका मैदानच्या जाहिरातीचा व्हिडिओ बघणार आहे. चला तर आपण सुरुवात करूया. श्री बोहापन महाराज उत्सव हजरत नूरखान बादशाह उर्सानिमित्त भव्य दिव्य अशा बैलगाड्या शर्यतीचं आयोजन केले आहे. चला तर बघूया आपण पहिले गट कोणते कोणते आहेत. जनरल घोडागाडी, जनरल ब गट आणि जनरल अ गट असे टोटल तीन गट आहेत मित्रांनो. तर चला पण आपण बक्षिसं पण लागलीच बघून घेऊया. त्यात सगळ्यात पहिला बघूया जनरल घोडागाडी शर्यतचं बक्षीस. प्रथम क्रमांकाला आहे अकरा हजार एकशे अकरा रुपये. दुसऱ्या क्रमांकासाठी आहे मित्रांनो सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे मित्रांनो पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये. तर बघूया आता जनरल बैलगाडी ब गट. प्रथम क्रमांक अकरा हजार एकशे अकरा रुपये, दुसऱ्या क्रमांक दुसऱ्या क्रमांकाला सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये. चला तर बघूया आता जनरल अ गट. अ, प्रथम क्रमांकाला आहे एकावन्न हजार एक रुपये, दुसऱ्या क्रमांकाला एकतीस हजार एक रुपये, तिसऱ्या क्रमांकाला आहे एकवीस हजार एक रुपये आणि चौथ्या क्रमांकाला आहे अकरा हजार एक रुपये. तर मित्रांनो, हे मैदान आता कधी आहे? तर हे मैदान आहे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक आठ वाजता चालू होणार आहे. तर हा मैदान कुठं होणार आहे? ठिकाण कनवाड रोड, शिरोळ. शिरोळमध्ये हे मैदान आहे. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही मित्रांनो नवीन असाल तर जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करू जा. धन्यवाद.